मित्रांनो, सोळा फेब्रुवारी एकोणवीसशे बावीस रोजी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या अध्यक्षतेखाली दिल्ली येथे तिसरी अखिल भारतीय अस्पृश्य परिषद संपन्न झाली. आणि याच दिवशी म्हणजे सोळा फेब्रुवारी एकोणवीसशे बावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोलंबिया विद्यापीठाचे प्राध्यापक सेलिंगमन यांना एक पत्र लिहिले आणि या पत्रात बाबासाहेबांनी the stabilisation of Indian exchange म्हणजेच भारतीय चलनाचे स्थिरीकरण या आपल्या प्रबंधाबाबत माहिती दिली. सोळा फेब्रुवारी एकोणवीसशे तेहतीस रोजी राजनंदगाव येथे एका विहिरीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विहीर असे नाव देण्यात आले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.